भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
परभणीमध्ये झालेल्या घटनेत एक भीमसैनिकाचा मृत्यू झाला. घाटकोपरमध्ये रिपाइंचे तसेच सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली.
ऑफ इंडिया याबाबत आठवले साहेबांनी सांगितलेलं आहे की संविधानाला जर ज्यांना संविधान मान्य नाहीये त्यांनी भारताच्या बाहेर निघून जावं. या देशात राहण्याचा त्यांना अधिकारच नाहीये. सर्व संसद संविधानावर चालते, विधानसभा संविधानावर चालते, तिथे फंडामेंटल राईट घेऊन तुम्ही जीवन जगता आणि त्याच संविधानाचा जर अपमान करणार असेल तर अशा लोकांनी भारतामध्ये राहू नये, हा स्पष्ट म्हणजे. आणि हाच संकेत आम्ही आज या ठिकाणी देतोय की ज्यांना ज्यांना संविधान मान्य नसेल त्यांनी भारतामध्ये राहू नये. आणि त्याच्यामुळे आज हा उद्रेक जो झालाय किंवा अशा लोकांमुळे झालाय ज्यांना संविधान मान्य नाही. आणि हा का जो अधिवेशन काळामध्येच ही घटना का घडते हा मोठा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. प्रत्येक अधिवेशन काळामध्ये बाबासाहेबांचा पुतळा पुतळा जातो आणि पोलीस धांदलपणे माथेफिरू म्हणतात त्या माणसाला. जर तो माथेफिरू आहे त्याला इतर पुतळे का दिसत नाहीत? गांधींचा पुतळा दिसत नाही, सावरकरांचा दिसत नाही, टिळकांचा दिसत, कुणाचा पुतळा दिसत नाही. फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ तो का थांबतो माथेफिरू? मग त्या माथेफिरूला रात्रभर ट्रीटमेंट केली जाते का की जाऊन तू तिथे उभा राहा आणि हे कृत्य कर? या माटी खूप मोठं षडयंत्र आहे. आणि प्रत्येक अधिवेशन काळामध्ये जाणून बुजून दलित तरुणांना जे शांततेने आपलं जीवन जगतात, बाबासाहेबांच्या विचारावर जीवन जगतात, जे शिकून मोठे होतात, त्यांना या घटनेमध्ये ओढलं जाते जबरदस्ती. कारण बाबासाहेबांचं नाव घेतलं की उद्रेक हा होणारच आणि त्या उद्रेकाला कोणतरी खतपाणी घालतं आणि तो उद्रेक उद्ध्वंस कसा निर्माण करेल या तऱ्हेने सुद्धा घटना घडवल्या जात आहेत. आमचा असा आरोप आहे. आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी, बुद्धाचे अनुयायी, आम्ही शांततेने मार्गाने आंदोलन करतो. परंतु
एकीकडे ईव्हीएमच्या विषयावरती या समाजाला बांधल्या जातात, संविधानाचा विषय आहे, अशा अनेक याच्यामधून फक्त केलं जातं, तिथे केसेस त्यांच्यावरती टाकल्या जातात. ह्यावरती निर्बंध म्हणून तुमचा काय प्रश्न?
ज्या केसेस टाकल्या जातात बघा, प्रत्येक आंदोलनात केसेस आहेतच, परंतु या जे केसेस ज्या परभणीमध्ये घडलं आहे ती कोम्बिंग ऑपरेशन कधी चालू होतं, ज्या फार भयानक घटना घडल्या जाते आणि ही भयानक घटना इथे नाही, ती कोम्बिंग ऑपरेशन करतायत. उद्रेक झाला मान्य आम्हाला, परंतु कोणीतरी घडवून आणलेला आहे. पण कोम्बिंग ऑपरेशन करताना त्यांनी दयामया दाखवलेली नाही. लहान मुलं, बाया, घरात बसली म्हातारी माणसं यांनाही सोडलंय आणि नको त्या लोकांना आणून ज्यांचा काही सहभाग नाहीये. तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघताय, त्यामुळे जे दंगलखोर आलेले असतील त्यांच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे, आम्ही या मताचे आहोत. परंतु ज्यांचा काही संबंध नाही त्या घटनेशी त्यांना घरातून उचलून आणलं, मार मार मारलंय, काही लोक भयंकर मोठे जखमी झाले आणि त्याचाच भाग की हा या माणसाला म्हणजे हा जो काल मृत्यू पावला सूर्यवंशी, त्याला मारहाण झालेली आहे 100% आणि त्याला दवाखान्यात नेला असता त्याचा मृत्यू घडलाय. याचा आम्ही तीव्र निषेध करतो. कारण हे जे आहे केवळ दलित विरोधी राजकारण आहे आणि याविषयी ही घटना घडते परभणीची, परंतु जल्लोष साजरा केला जातो मंत्रिमंडळाचा नागपूरमध्ये. याविषयी आम्हाला तीव्र दुःख होत आहे की त्या बाबतीत फडणवीस साहेबांनी काहीतरी आदेश देऊन शांतता राखायला पाहिजे होती. जे गुन्हे घडले
सरकार मात्र या कुठल्याच गोष्टीवर गांभीर्याने दिसत नाही. या इथून आज रिपाईच्या वतीने काय इशारा द्याल?
नाही, जर सरकार गांभीर्याने घेत नसेल तर शेवटी आम्हाला समाज प्रिय आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत याचा अर्थ आम्हाला भरडले जाऊन घेऊन जाऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून आमच्याच लोकांवर जर अत्याचार कराल तर आम्ही हे सहन करणार नाही. याचा आम्ही आठवले साहेबांना भेटून नक्कीच या गोष्टीचा विचार करायला लावू. या पुढचे येणार पाऊल आमचं वेगळं असेल असा कदाचित या दिवसापासून सुरू झालेला आहे.
प्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार यांना विनम्र अभिवादन करतो आणि परभणीतील तेही भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना आदरांजली, विनम्रपणे आदरांजली अर्पण करतो. आणि परभणी प्रकरणातील जे कोम्बिंग ऑपरेशन झालं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पोलीस प्रशासनाचा की ज्यांच्या माध्यमातून भीमसैनिकावर अन्याय अत्याचार करण्यात आले त्यांचाही जाहीर निषेध करतो. आणि जाहीर निषेध करून यानंतर जे संबंधित पोलीस प्रशासन आहे, ज्यांचे कोठडीत ज्या मृत्यू झाला भीमसैनिकाचा, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी. तसेच जे आरोपी आहेत, संविधानाचा ज्याने अपमान केला त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, देशद्रोहाचा गुन्हा त्यावर दाखल करण्यात यावा. तसेच संविधानाचे जे संविधानाचा चौक आहे, बाबासाहेबांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याची स्थानिक प्रशासनावर जी जबाबदारी आहे त्यांनी ती पूर्ण केली नाही म्हणून आज हा आगडोंब उसळलेला आहे आणि याची विटंबना झालेली आहे. तसेच स्थानिक प्रशासनावरही कारवाई व्हावी, ज्याची संवर्धनाची जी त्याच्यावर जबाबदारी होती त्यांनी ती जबाबदारी पूर्ण केलेली नाही. बाबासाहेबांचा पुतळा तसेच संविधानाचा चौक त्यांचे संवर्धन जबाबदारी त्यांनी केलेली नाही, त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि एवढे बोलून दोन शब्द थांबवतो. जय भीम.
स्टेशनच्या इथे आम्ही जे परभणीमध्ये झालेला प्रकार त्याच्याबद्दल आम्ही इथे आंदोलन करत आहोत. आणि जो सूर्यवंशी नावाचा जो मुलगा मृत्युमुखी पडलेला आहे त्याच्यावर ज्या पोलिसांनी, ज्या लोकांनी त्याच्यावर जो मारहाण केलेली आहे त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला, अशा पोलिसांवर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना सस्पेंड ऑर्डर त्यांचे काढले पाहिजे.
कुठली कारवाई केली गेली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कारवाई म्हणजे त्यांचं सस्पेंड केलं पाहिजे. अमानुषपणे मनुष्यवादाचा त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि ज्या महिलांवर सुद्धा त्यांनी अत्याचार केले, मारहाण केलेली, असे जे पोलीस कर्मचारी होते, अधिकारी होते, त्यांच्यावर सुद्धा प्रशासनाने आणि त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे, अशी महिला आघाडीकडून मागणी आहे. आणि प्रत्येक वेळी बाबासाहेबांवरच विटंबना होते आणि माते फिरूच असतात, तर माते फिरूनला फक्त बाबासाहेबच दिसतात का?
हे काहीतरी ही खेळी चाललेली आहे. याच्या पाठीमागे उद्देश दुसराच आहे का दंगल घडवायची, मारामारी लावून द्यायची? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि यांच्या पाठी जोही असेल, जो कारस्थान करणारा माणूस, संशयित आरोपी जो ज्यांनी हे घडवून आणलेला आहे, त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना माझी एकच मागणी आहे का त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये विचार करून त्याची दखल घ्यावी आणि जो मेन आरोपी आहे, ज्यांनी हे घडवून आणले, त्यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
धन्यवाद.
ह्या देशामध्ये जेव्हा जेव्हा कुठल्याही जातीच्या बाबतीत राजकारण होतं, त्यावेळी फक्त आणि फक्त आंबेडकरी समाज आणि रिपब्लिकन पक्ष हा या रस्त्यावर उतरतो. या पक्षामध्ये, या जातीमध्ये 59 जाती आहेत. 59 जातीपैकी फक्त एकच जात ही बुद्धिस्ट जात ही रस्त्यावर उतरताना आपण पाहत आहोत. इतर जाती कुठे जातात का? ते काय या संविधानाचा उपयोग करून घेत नाहीत का? या रथामध्ये ते पुढे जात नाहीत का? ज्यावेळी अडचण येते त्या टायमाला फक्त बुद्धिस्ट समाज हा रस्त्यावर उतरताना आतापर्यंत या समाज या पूर्ण भारत देशाने, या जगाने पाहिलेला आहे.